सगळ्यात चांगला दिवस आहे आयुष्यात. कोणाला पैसे दिले ना, त्या पोराला पैसे दिले त्या दिवशी या गोष्टी.
ह्याला.
हा.
First time.
कोणाला देत नाही कोणाला माझ्याकडनं तीन. हे बघा कोयना नदी. काय नाव तुझा? नाव सांग, सांग, सांग. आता आलेलो आहे आम्ही खेड शिवापूर येथे. ही गाडी आपली. नमस्कार मंडळी, कशात? मजेत आहे ना? मजेतच राहिलं पाहिजे. आणि THANEKAR BHAVESH या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. तर आज परतीचा प्रवास आहे, तर आज चाललेलो आहे मुंबईला. तर आज बघूया ट्रॅव्हलिंगचा तुम्हाला ब्लॉग दाखवतो आणि इतर गावचा सकाळचा नजारा तुम्हाला दाखवतो. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. हा बघा आर्यन. आर्यन, तुझा एक ग्रुप आहे का? काय कुठला ग्रुप आहे तुझा?
AJ group.
म्हणजे काय काय असतं तुझ्या ग्रुपमध्ये? काय काय होणार?
ना काय.
आम्हाला जॉईंट व्हायचं असेल तर कसं होणार आम्ही जॉईंट?
ID टाकायची, जॉईन झालं.
कशा इंस्टाला?
नाही.
मग
हा,
हा मला हात लावला समजा तर तुम्ही सगळे धावणार ना? क्या बात आहे. म्हणजे अशी एकी पाहिजे.
पुन्हा मिळतो.
गावचा नजारा बघा, धुक्याने पूर्ण गाव नटलेलं आहे आणि तुम्ही पक्ष्यांचा किलबिलाट पण बघू शकता. सफरचंद खातोय.
अध्यक्ष
कोण आहे? आत्या आत्या. हे कुठून आले? मुंबईवरून. मुंबईवरून ते आणतात, त्यांच्या बॅगेमध्ये असतात. पियू, अभिषेक, यश बनसोडे यांची मम्मी, समोसा आणि समोसाचा पप्पा. हे बघा ऍपल.
बोल ना.
तर आता चाललेलो आहे आम्ही मुंबईला. तिथे आता आम्ही जरा फेरफटका मारतो गावामध्ये.
फटका मार.
गाव पण तुम्हाला दाखवतो. कासार शिरंबे, कराड तालुका कराड, जिल्हा सातारा.
बघू शकता. सिनरी बघू शकता आता.
तर हा सकाळचा सूर्योदय बघा.
सूर्य वगैरे उगवलाय. हे गाव आहे.
सुंदर गाव आहे म्हणजे.
आणि हे आम्ही.
न कराडमध्ये फेमस आहे का फक्त कासार शिरंबेमध्येच फेमस आहे? म्हणजे तुला आता पुढे न्यायचं आहे का तुझा ग्रुप?
तुम्ही व्हायरल करा.
व्हायरल करू का तुझा ग्रुप?
हा.
लाच.
भावेश मोरेच्या THANEKAR BHAVESH मध्ये आला तो व्हायरल.
शाळा शिक, शाळा शिक जरासा. चाललाय मोठं AJ group करायला. लाज आहे का तुला?
ना.
ठीक आहे, तर तुझा ग्रुप बीप, तू अध्यक्ष कसा काय झाला? म्हणजे तुम्ही काय केलं असं? लोकांना काय प्रेरित केलं की जेणेकरून ते या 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 यांचं पण स्वागत आहे.
अच्छा.
इथं इथं.
आता गावामध्ये आलेलो आहे आतमध्ये. ते टेम्पो आहे दुधाचा.
गावामध्ये ना आपलाच एरिया आहे.
आणि आता आतमध्ये चाललेलो आहे. हे काय आहे रे समोरचं?
हे मंदिर आहे. समाज मंदिर आहे.
मंदिर आहे, समाज मंदिर आहे हे. आणि इथे पिंपळाचं झाड बघू शकता. आता आम्ही निघतोय, परतीचा प्रवास आहे. वरती बस आहे, 8ची बस आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आणि कराडला आम्हाला जायचं. हे बघा पब्लिक बघा, हा बघा कालू बघा, कालू भेटू, गोटू पण दाखवा, गोटू.
चालू.
आणि हे बघा, दुनियामधला सगळ्यात चांगला दिवस आहे. आयुष्यात कोणाला पैसे दिले ना, त्या पोराला पैसे दिले त्या दिवशी या गोटूने.
ह्याला फर्स्ट टाइम.
हा कोणाला देत नाही कोणाला. माझ्याकडनं 3 रुपये मागितलेले होते बसमध्ये, 3. आज त्यांनी किती रुपये दिले?
हा, नाही सांगणार.
100 रुपये दिले, 100 रुपये.
100 दिले, 100, 100 रुपये दिले.
होय बाळा, याने तुला किती पैसे दिले?
100 रुपये.
आता रडू येते पण ऑन कॅमेरा मी रडत नाही, जाऊ दे आता. काय आता
फर्स्ट टाइम पैसे करले तरी. चला.
हॅलो, भेटू नंतर बाबा, चावू देऊ नको. हा नीट राहा, मी पण नीट राहतो, तू पण नीट राहा, मी पण नीट राहतो.
उचला सामान, चला.
कधी आलो गावाला तर भेटू परत.
चल, सामान उचल, चल बॅग.
चला आजी, चला.
आशा कुठे इथं दिसेना?
आशा बिचुकलाय, बिचुकला. हो
हा, दोन दिवस या इथे या बरं.
चला, आता चाललेलो आहे.
धन्यवाद.
चला मामा.
ठाणा वसई आहे, ठाणा नाला सोपारा आहे.
हो मामा, चला चाललो. हा भेटत राहा. <laughs> लाईक सबस्क्राईब पण करा का.
तू चॅनलची काय लिंक पाठवून ठेव मला, आहे ना?
बेल आयकॉनला विसरू नका.
हा चालेल.
याचा बेल आयकॉन, याचा बेल आयकॉनला विसरू नका.
हा याला पण विसरू नका.
फोन कर. हे मोबाईल घेतले का सगळ्यांनी?
अरे इथे थांबलं तरी चालेल रे, बस काय एवढी.
भरून येईल का तिकडून?
मित्रांनो, आता चाललोय आम्ही बसच्या दिशेने.
नारळाची झाडा बघा वरती सुंदर.
हा, झाड आहे बघा, ए, उंच.
आणि म्हशी बघा, म्हशी दाखव ना.
म्हशी आणि हा रेडा लालच घातले.
आता चाललं, आता नेल्स बघा त्या भाव. अरे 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 अरे,
भाऊजीने शेवटी बॅग उचलली.
हा बस स्टँड आहे कासा शिरंबेचा. बस आलेली आहे आणि सगळे उभे राहिलेले आहेत.
पोरा आता इकडे आलेलो आहे सातारा काय कराड डेपोला.
आणि या बसमध्ये वाट लागलेली आहे.
मोबाईल हरवला का?
मेन मुद्द्यावर चर्चा चालू आहे.
यांचा मोबाईल हरवलाय. कुठे हरवला? गाडीमध्ये ना? दुकानामध्ये मोबाईल हरवला. आता काय वाटतंय मोबाईल हरवला यांचा?
टेन्शन मध्ये आलं खूप. त्या ग्रीन ॲपलचा मोबाईल येतो.
तुला काय पैसे पाहिजे का त्याचे?
ॲपल ॲपल.
होय, ऐक ना, तुला का पैसे पाहिजे ते यांचे?
अरे नाही यार, नको रे.
सांग ना.
गाडी चांगली आहे, चला आपण जाऊ.
शिवशाही आहे.
बसची वाट बघतोय, बस का अजून आलेली नाही. थांबलेलो आहे आम्ही इकडेच. आमची गाडी मिस झालेली आहे. 10ची गाडी होती, गेली गाडी. तर आता आम्ही चाललेलो सुपण्याला, म्हणजे माझ्या गावाला चाललेलो आहे.
आणि हा आडीबाजी करतोय. हा बोलतो मी नाही, मी एकटा चाललो.
हा बोलतोय मी चाललो मुंबई बिंबई बघतो आणि जातो कसा पण. आता हाय तो दादा येतोय, तो घेणार आहे आम्हाला आणि आम्ही जाणार आहे आता.
आडीबाजी उतरला. आणि याचं तोंड घेऊन जाणार.
पब्लिक, अरे रात्री जाणार आहे, हे कॅन्सल केलंय, आता रात्री नाही जाणार. तर आम्ही आता असे बसलेलो आहेत आणि हा नील्स आहे. गाडी चालू आहे, गाडी चालू आहे. हे आहे गावाकडचं घर आमचं, सुपणे गावचं. आणि या साईडला पण जागा आहे आमची. होय, इकडे बघ, काय नाव तुझं? नाव सांग, सांग सांग. ते पण जागा आहे. या साईडला काकांचं आहे. ही पूर्ण जागा आहे, ही रिक्षा आहे. या साईडला पण बंगला आहे. या या यो यो. सुंदर असं जागा वगैरे घर आहे आमचं.
आता आलेलो आहे आम्ही किरप्या गावामध्ये. घुगरू आता. ए, इथं नाव काय?
प्रिन्सेस.
काय बोलायचं आहे का तुला?
मला जिमका.
जीप काढ बाहेर. पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे बाळा, पप्पी दे.
दे ना.
हा, ओळखला आता होता. ती बारकी कल्पना.
आता आम्ही चाललेलो आहे कोणाकडे रे? राहुल कांबळेकडे. चला.
अरे, तू पण आलास.
कोणी मंडळी बसलेले आहेत.
ए, तू चहा पितास तर गपचूप.
हे आहे किरपे गाव.
पावसाच्या अजून असेल ना बरोबर.
हे समाज मंदिर. तर आता आम्ही चाललेलो आहे कुठे रे? सुपण्याला.
घरी.
वातावरण बघा, पाऊस आत्ताच पडून गेलेला आहे. हे बघा कोयना नदी.
सुपणे.
आणि हा ब्रिज सुपणे टू किरपे. या साईडला बघा. हे आहे जुने सुपणे, हे ओल्ड सुपणे आणि तिकडे न्यू सुपणे. हे बघा, बघत आहे माझी व्हिडिओ.
झाली का झोप?
गाव बघा, सुपणे गाव. किरण मोरे हा.
व्हायरल.
होणार होणार होणार. हा आहे बाहेरचा सीन, रात्रीचा प्रसंग. हे काय करते प्रिन्सेस? तुझं नाव काय? इकडे ये. हे नाव सांगा, नाव सांग. तुझं नाव काय? हा.
तर आता आम्ही चाललेलो आहे सुपणे गाव फेरफटका मारण्यासाठी. वाजलेले आहेत रात्रीचे, अरे बापरे, 7च वाजले आहेत बघा. माहोल बघा, 7, पाऊस पडतोय का?
काळोखच काळोख.
काळ ते 7 वाजले, पण आज परतीचा प्रवास आहे मुंबईला. एकदा पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहे.
पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे. आणि गाडी वगैरे कधी येणार आहे आपली?
गाडी आपल्यावर आहे बुक, कधी बोलायचं त्यांना.
हा, तर फोर व्हीलर आहे, त्या फोर व्हीलरने आम्ही जाणार आहे मुंबईला. तर आता सध्या असाच फेरफटका किरण मोरे यांच्यासोबत उर्फ गोट्या यांच्यासोबत चाललेलं आहे. तर चला तर. आणि रात्रीचा गाव, लाईट आहे की नाही तेच माहिती नाही. आहे आहे, लाईट आहे, पण सध्या तरी इथे अंधार आहे.
फ्लॅश बंद केला तर भावेश पण नाही दिसणार.
Let's go.
जा चट्यान.
अरे मी काढून दे तुला एक.
चटे चटे कधी आणणार आहे? चटे आणशील?
तुम्हाला
दे प्रिन्सेस. ए बाळा, तू पण जेवते? तू पण जेवते? हा, काय जेवाला? जेवाला काय?
वाटतंय.
काय?
अजून काय?
तू
चिकन मटन पण ना? तुझं नाव काय? प्रिन्सेस
भिंगरी, भिंगरी उर्फ भिंगरी.
भिंगरी.
उर्फ भिंगरी.
भारतीय बैठक गॅलरीमध्ये.
यो इथं बसला. विचार करते. काय?
हे भाजी विक, भाजी विक. भाजी कशी विकतात? हा,
माझी
भाजी मला दे, याला दे, भाजी दे याला, भाजी दे याला, भाजी दे.
त्याचीच कुठे तिला माहिती, ती बोलते भाजी भाजी कुठे त्याची.
या जेवाला मंडळी, भात आहे, रस्सा आहे, चिकन सुक्का आहे, कांदा लिंबू आहे.
पाणी पे पाणी. पाणी.
आणि तू आहे, आणि तू आहे.
अभिषेककडे भाकरी पण आहे रे, एक्स्ट्रा घेतलाय अभिषेकने.
मला दिली तुला टाकली नाही.
तू येणार आहे का मुंबईला आत्ता?
आता कशाला?
मग कधी येते?
पोरगी माझ्या आल्या.
मग आम्ही का कुत्री मांजरी आहेत? चल ना.
अरे तवर बरी वाटते ना, वाटेल ना मला. तब्येत नाही बरी, तब्येत नाही ना बरी माझी.
हा, ते पण आहे.
काही त्याला सांग की जुम्माच्या जुम्मा नाचतो तुझ्या जोडीला कशाला येऊ मी?
काय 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 काय?
काय रे म्हणलं?
मग तेच मला पण ऐकायला ना आलं. काय बोलला रे?
कुठे गाडी?
थंडी वाजते बाबा, नाईटला जायचंय, रात्रीचा प्रवास. तर सेल्फी काढणार आहे सर्वांच्या समोर. हा काढ.
अरे पण कडक फोटो येतो.
ए दाखव.
ती बघ, ती बघ, हसते बघ ती.
आता टीव्ही वर असाल तुम्ही, टीव्ही वर असाल तुम्ही.
सेल्फी काढणार का? फायनली आम्ही निघत आहे.
अरे बॅग दे ना रे, काय बोल.
की एर्टिगा आहे, एर्टिगा बुक केलेलं आहे साहेबांनी. मागे घे.
बाय तुमले बाय. चला या कधी घरी
चल रे.
या.
ही गाडी आहे आमची आणि ही पण. हे चल बाय.
ए रीता.
हा बाय बाय. चले कुठे बसायचं?
थांब बॅगा नाही भाऊजी तिथे.
अरे एक गाडी चालू नाही, शूटिंग करतोय. आता आलेलो आहे आम्ही खेड शिवापूर येथे. ही गाडी आपली खेड शिवापूरचा टोल नाका. ऐरोलीला आलेलो आहे. आम्ही इथं बसलेलो आहे. हे ड्रायव्हर आहेत. रात्रीचे, रात्री नाही, सकाळचे 5 वाजून 34 मिनटं झालेले आहे. फायनली पोचलेलो आहे. हे बघा, या काकांनी आम्हाला सोडलेलं आहे. चला. हा. तर फायनली मंडळी मी पोचलेलो आहे. सकाळी 6 वाजता पोचलेलो आहे. तर थोडा झोपलो आणि फ्रेश वगैरे झालो. तर तुम्हाला हा ब्लॉग आता मी इथे स्टॉप करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकनला क्लिक करण्यासाठी विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.